नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता ही पुढं आपली सोलापूर, पंढरपूर, मोहोळ या भागामध्ये जाणारी गाडी जी आहे त्या गाडीमध्ये आपण जे आपल्याकडे डिसेंबरमध्ये कनसे काका म्हणून आहेत, ते पेशानं आता पानाडे आहेत, रिटायर ते CRPFमध्ये पण होते, रिटायर जवान आहेत आणि आज आता घरबसल्या शेती आणि पाणी बघण्याची कला असल्यामुळं पानाडी म्हणून सुद्धा काम करतात. तर असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे मधुकर कनसे काका आता यांनी डिसेंबरमध्ये आपल्याकडे येऊन बुकिंग केलं होतं. त्यांचं अनुदानचं प्रकरण होतं, त्यासाठी आपण त्यांना बिलाची पण मदत केलेली आहे. आणि तसेच आज रोजी त्यांची आपण ही रोपं लोडिंग करतो आहे. आणि ही लोडिंग म्हटलं तर आज 13 मे 2025 म्हणजे जवळजवळ 4 ते 5 महिन्यानंतर आपण त्यांच्या रोपांचं लोडिंग करतो आहे. कारण काकांना रोपं आत्ता पाहिजे होती, त्या हिशोबानं आपण त्यांना आज विचारल्यानंतर ते पाठवा म्हणले गाडी येत्या म्हटल्यावर, तर आज आपण त्यांचं हे असं नियोजन घेतलेलं आहे. पुढं जी गाडी जाणार आहे थोडक्यात सोलापूरला, तर त्याच गाडीमध्ये ही आता रोपं आपण त्यांची लोडिंग करतो आहे. आता हे काकांचं गाव म्हटलं तर नेरली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. हे सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातलं नेरली हे छोटंसं गाव आहे आणि ह्या गावामध्ये हे प्लांटेशन आपलं होणार आहे. तर त्यांची आपण ही 300 रोपांचं लोडिंग करतो आहे. आणि ही रोपं आहेत Taiwan pink Peru. Taiwan pink म्हणजे सदाबहार पेरू म्हणायचं, कारण त्याला 12 महिने फ्लॉवरिंग फ्रुटिंग येत असतं मित्रांनो. आणि बघू शकतो आपण अशा पद्धतीने लोडिंग चालू आहे. पुढं सोलापूरच्या 2 ते 3 पार्ट्यांचा माल भरलेला आहे आणि त्यानंतर आपण कनसे काकांचा हा माल भरतोय. तर मित्रांनो बघू शकतोय नेहमीप्रमाणे आपल्याकडे इथं असं सॉर्टिंग करून रोपं भरायचं काम चालू आहे. खराब रोपं बाजूला काढली जातात आणि चांगली चांगली रोपं घेतली जातात. हे आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे. तसंच आपली नर्सरी मोठी आहे, महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली अशी ही एकमेव नर्सरी आहे. अशा आपल्या नर्सरीची काही ठळक वैशिष्ट्य आहेत आणि ह्या वैशिष्ट्यपूर्ण नर्सरीतून रोपं नेल्यानंतर आपल्याला फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो. त्यातून बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या बागा आहेत त्या चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहेत आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं प्लांटेशन झालेलं आहे. प्रत्येक तालुक्या जिल्ह्यामध्ये आपले कस्टमर आहेत. नर्सरी मोठी आहे मित्रांनो, 35 एकरामध्ये नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याला खात्रीशीर आपल्या नर्सरीत मिळतात. आता Taiwan pink पेरूबद्दल बोलायचं म्हटलं तर 8 बाय 6, 10 बाय 5 किंवा आपण घन, अतिघन अशी वेगवेगळी अंतरं ठेवून आपल्या प्लॉटची लांबी रुंदी बघून आपण लागवड करू शकतोय. आणि लागवड केल्यानंतर आपल्याला अवघ्या 6 ते 8 महिन्यामध्येच आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. एक पेरू म्हटला तर जनरली 300 ते 500 ग्रॅम पेरू होतो. किलोमध्ये 2 ते 3 पेरू बसतात. फोम लावणं शक्य असेल तर फोम लावू शकताय, नसेल तर काय हरकत नाही. गुलाबी जरी आतून फेंट गुलाबी म्हणजे फिक्कट गुलाबी जरी पेरू असला, कारण याचं नावच पिंक आहे, Taiwan pink, तरी हा खाण्यासाठी गोड आणि बी विरहित, कमी बीमध्ये किंवा बी नसलेला पेरू आपण म्हणतो, तर अशा पद्धतीचा हा पेरू आहे. खाण्याला चविष्ट असा पेरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा लागवडी झालेल्या आहेत आणि घन पद्धतीनं झाडं लावून कमी दिवसामध्ये चांगलं उत्पादन आपण ह्यातून घेत आहे. आता तुम्ही काल परवा माझा एक शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल की पुन्हा सासवड अंजीर जे आपण वसंतगड पाटणसाठी दिलं, कराड तालुक्याच्या जवळ आहे ते, तर तसंच हे ते सुद्धा पीक आहे, ते सुद्धा अंजीर आहे. हे सुद्धा आपल्याला 6 ते 8 महिन्यामध्ये चालू होतं आहे. पेरूसुद्धा त्याच पद्धतीनं चालू होतं आहे. लाईफसुद्धा चांगली असते झाडाची आणि आपल्याला वर्षातून 2 ते 3 बहार म्हटले तरी घेता येतात. आता ॲक्च्युली हा बहार कंटिन्यू असतो, त्यामुळे आपण ते बहारमध्ये न मोजता 12 महिने आपण असं म्हणतोय. तर अशा पद्धतीनं त्याचं नियोजन आहे मित्रांनो. आता आपले क्वांटिटीवर म्हटली तरी लागवड झालेली आहे. तर आज आपण फक्त 300 रोपं भरतोय. छोटेसे शेतकरी आहेत म्हणायला काय हरकत नाही. आपल्याकडं 3-3 हजार, 4-4, 5-5 हजार, लास्ट 10-10 हजार, 12-12 हजार म्हटले तरी क्वांटिटी लावलेले शेतकरी आहेत. नगर, जालना, संभाजीनगर किंवा बीड, बार्शी, उस्मानाबाद ह्या भागामध्ये बरेचसे आपले प्लॉट डेव्हलप झालेले आहेत मित्रांनो. आणि बघू शकतोय नेहमीप्रमाणे आपली आता ही गाडी अशी भरायची चालू आहे. थप्पी मास्टर असतील किंवा आमचे सेल्समन झाडग्यांना असतील, बाकी आमची ही टीम असेल, बाकीचे कर्मचारी, तर अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. तर बघू शकतो मित्रांनो, आता आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन आपल्या नर्सरीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. शॉर्ट व्हिडिओसुद्धा आपले भरपूर आहेत, त्यामध्ये तुम्हाला शॉर्ट बट स्वीट माहिती देण्याचा प्रयत्न आपण करत असतो. तसंच तुम्हाला वेळोवेळी जे काय खत पाणी छाटणी फवारणी जे काही नियोजन करायचं आहे त्याबद्दलसुद्धा माहिती मिळत असते. तसाच एक पार्ट म्हटलं तर आता मित्रांनो पावसाची सुरुवात होणार आहे, त्याआधी आपली आंबा, पेरू किंवा इतर कोणत्याही फळबागा असतील तर काय एक्सेप्टेड बागा असतात चिंच वगैरे सारखे, ते सोडून आपल्याला जर येणाऱ्या सीझनला फळ धरायचं असेल तर याची छाटणी करायची आहे, बोर्डो पेस्टिंग करायचं आहे, त्यानंतर बेसल डोस घालून त्याला द्यायचा आहे आणि वरती छाटणीनंतर बोर्डोची फवारणी, असं हे नियोजन करून पुढच्या वर्षीसाठी आपल्याला बाग रेडी करायची आहे. पाऊस चालू असतो त्यावेळेस काही झाडांना कल्टार सोडायचा आहे, त्यानंतरनं पाऊस संपल्यानंतर ताण द्यायचा आहे. आंबा असेल किंवा इतर कोणती बागा असतील, आता हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, पण सध्या आपल्याला पावसाच्या आधी एक छाटणी खतं हे नियोजन करायचं आहे. तर तुम्ही आता अधिक माहितीसाठी संपर्क करू शकताय किंवा तुम्ही रोपं ऑलरेडी लावली असतील तर संबंधित नर्सरीला तुम्ही कॉल करू शकताय आणि माहिती घेऊ शकताय. थोडक्यात मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, काय करायचं आहे डिटेल माहितीसाठी तुम्ही नक्कीच संबंधित नर्सरीशी कॉल करू शकताय. आपल्याकडून रोपं घेतली असतील तर आपला कंटिन्यू फॉलोअप हा राहत असतो मित्रांनो. तसंच आपल्याला नवीन काय खरेदी करायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपलं बुकिंग निश्चित करा. आता नोव्हेंबर डिसेंबरपासून जे आपण बुकिंग आहे म्हणतो ते आता आज आपण लाईव्ह बघितलं की कनसे काकाने आपल्याकडं काहीतरी डिसेंबर काहीतरी 4-5 डिसेंबर तारीख होती त्यावेळेस ते आले होते आणि बुकिंग करून गेले होते आणि आज रोजी आपण त्यांची ही रोपं लोडिंग करतो मित्रांनो. तर जास्त आपला वेळ न घेता आपण थांबणार आहे या व्हिडिओमध्ये इथंच मित्रांनो. कोणतीही तुमची शंका असेल तर कमेंट करूनसुद्धा विचारू शकताय किंवा डायरेक्ट कॉल करू शकताय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.